असं रुबी स्टार हॉस्पिटलच्या वतीने जे आज डोरी तांडा येथे शिबीर आयोजित केलं आहे, त्यात रिस्पॉन्स कशा प्रकारे आहेत? किती पेशंट झालेत आतापर्यंत?
सर्वसाधारण लहानसं गाव आहे डोरी तांडा, पण त्या ठिकाणी अपेक्षेपेक्षा 4 पटीचा आमचा रिस्पॉन्स आहे ओव्हरऑल. आणि पेशंट जे येत आहेत ते खरंच गरजू पेशंट आहेत. दुसरी गोष्ट की या ठिकाणी आम्हाला कोणतीच गोष्ट सांगावी लागत नाही, शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम चालू आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लोकांना गरज आहे, ज्यांच्यासाठी शासन योजना राबवते किंवा आम्ही शिबिर राबवतो, त्या लोकांपर्यंत त्या गोष्टी पोहोचवताना एक वेगळा आनंद असतो आणि ते वेगळं सॅटिस्फॅक्शन असतं. इथं आज सकाळपासून जवळपास 225 पेशंट आम्ही पाहिलेत. 18 ते 19 पेशंट आम्ही शुगरचे डिटेक्ट केलेले आहेत. 8 पेशंट आता ॲडमिट करण्यासाठी पाठवले आहेत. त्यांचे सर्व ट्रीटमेंट हॉस्पिटलला फ्री होते, म्हणजे तपासणी, ॲडमिट, त्यांची औषधी, ॲडमिशनचा खर्च, 2D echo, sonography, सर्व गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट होत असतात. यांच्या छोट्या छोट्या मागण्या असतात, त्या जर पूर्ण होत असतात तर एक महिन्यानंतर परत माझ्याकडे प्रस्ताव येईल की अजून एक कॅम्प घ्या असं, आणि आम्ही त्यासाठी तयार राहू. पूर्ण जामनेर तालुका आम्हाला या गोष्टींसाठी कव्हर करायचा आहे. लोकांच्या असणाऱ्या गरजा त्यांच्यापर्यंत जर पोहोचवता आल्या तर त्यांच्यातलं समाधान एक वेगळंच असतं. धन्यवाद.